काय मी सगळ्याच गोष्टीवर काय भाष्य करू इच्छित नाही परंतु शेवटी जे आहे राज्याचे ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना तर पुढे यावंच लागेल ना बघत बसणार गावागावातल्या लढाया काय त्यांनी कदाचित तुम्हाला विश्वासात घेतलं नाही कदाचित यांनी काय बोलले त्यांनी काय बोलले हे सगळं बाजूला सोडून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मराठवाडा विद्यापीठाला नाम नामकरण प्रसंगी झालेले आहेत अशाच सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत अशी दुश्मनदारी वाढलेली आहे अशीच मनामना झालेल्या जाळपूळ झालेले आहे कोण काय कोण काय कोण काय बोलतो आहे तरीसुद्धा जे आहे शेवटे पवारसाहेबांनी त्याच्यामध्ये मानलं आहे आणि मी तर माग काल पण सांगितलं हो बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची जी आहे एकमेकावरची टीका पवारसाहेब आणि बाळासाहेब साहेब किती प्रचंड असायची पण शेवटी ते एकत्र यायचे बोलायचे एखाद्या प्रश्नावर चर्चा करायची आणि आज सुद्धा पवार साहेब मोदी साहेबांवर टीका करत असतील अमित शहा टीका करत असतील परंतु ज्यावेळेस साखरेचा प्रश्न येतो ऊसाचा प्रश्न येतो दुधाचा प्रश्न येतो किंवा जनतेचे इतर काय प्रश्न येतात तेव्हा स्वतः पवारसाहेब पुढाकार घेऊन कधी मुख्यमंत्र्यांना कधी दिल्ल्यातील दिल्लीतील मंत्र्यांना बोलवून त्याच्यावर मार्ग काढतातच ना त्यामुळे माझी खात्री आहे ते कोण काय याच्यापेक्षा मार्ग कसा निघेल त्याच्यावरच ते लक्ष केंद्रित आहे पवार साहेब असंही बोलले ठीक आहे साहेब काय म्हणा मला काही कल्पना नाही आहे मला साहेब एवढं नक्की म्हणाले आहेत की ते विचारलं त्यांनी की तर मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन आहे मी आणि माझ्यावर पाच सहा मंत्री गेलो ते हाफीज आणि वाघमारे यांचं सगळ्यांचं उपशन सोडवायला तुम्ही काय आश्वासन दिलं मी म्हटलं तर मी तर गेलो होतो सगळ्यांना हाके जो उपोषण सोडवायला ते दौनात वाघमारे आणि ससाने तर आम्ही त्यांना आश्वासन काही दिलं आणि एवढंच सांगितलं की चर्चेनं आपण हे प्रश्न सोडू खूप दिवस झालेले आहे उगीच जे कायमस्वरूपी किडनी हार्ट जेव्हावर परिणाम करून घेण्याचा अर्थ नाही आहे आपल्याला बाहेर उभं राहून चर्चा करून लढावं लागेल असं तुम्ही जर बसलात तर सगळं लक्ष इकडे जात आहे आणि पुढे आपलं काही पाऊल पडत नाही तर तुम्ही जे आहे हे सोडा अशी विनंती आम्ही केली मुख्यमंत्र्यांनी पण विनंती केली आणि त्यानंतर त्यांनी सोडलं आता जरांगीच्या बाबतीमध्ये काय चर्चा झाली की मुख्यमंत्र्यांना माहिती किंवा ते जे कोण गेले असतील त्यांच्या त्यांच्याशी चर्चा करायला त्यांना माहिती मला कल्पना नाही मग मी पवार साहेबांना सांगितलं की साहेब जोपर्यंत तुम्ही मला माहिती नाही शिंदेना माहिती आहे तर माझं काहीतरी तुम्हाला सांगितलं ते काय म्हणाले त्यांनी काय आठवडण दिली का नाव दिले ते तुम्ही शिंदेशी चर्चा केल्याशिवाय सगळं काय तुम्हाला कळणार म्हणून तर आपण मिटिंग घेतो आहोत पक्षीय पण ठीक आहे तुम्ही म्हणता मी सगळ्यांच्या समोर काय बोलणार कोणीच स्पष्टपणे बोलणार नाही काय हातचा राखून सगळी चर्चा करणार मग त्यापेक्षा प्रत्यक्ष जे आहे त्यांना मी मी सांगतो आहोत तर तेव्हा नको तुम्ही सांगू नका मी त्यांना स्वतः फोन करून काय सांगणार आहे आणि आम्ही दोन चार लोक बसून जे आहे याच्यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत हे त्यांनी मला सांगा ना त्यांना पुढाकार तर घेणारच म्हणून मला साहेब म्हणणार की मी मुख्यमंत्र्याशी बोलतो आणि नंतर मीच तिकडे येईल आणि आम्ही लोक बसून तो विचार करतो तर काढावा हो ना राज्य सरकार तयार आहे परंतु तुमचं सहकार्य पाहिजे म्हणून तर मी गेलो तिथे आणि त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे मला विश्वास आहे राज्य